हाय हॅलो नमस्कार मंडळी, मी प्राजक्ता, माझ्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या मनापासून स्वागत. आज आपण बेसन लाडूची रेसिपी बनवणार आहोत. त्यासाठी लागणारे साहित्य आपण एक किलो बेसन पीठ घेतलेलं आहे, अर्धा किलो साखर, एक वाटी तूप, सात ते आठ काजू, सात आठ बदाम, पाच ते सहा वेलदोडे. कढई तापत ठेवलेली आहे, पूर्ण नाही, थोडं थोडं पीठ घेणार आहोत आपण. आता आपण बेसन पीठ घेतलेलं आहे. आता आपण त्याच्यात तूप टाकून घेणार आहोत. जसं लागेल तसं आपण तूप टाकून घेणार आहोत. तूप एकसारखं मिक्स करून घेणार आहोत. आता आपण तूप एकसारखं करून घेणार आहोत. आता आपण त्या बेसन पिठामध्ये अजून थोडंसं तूप टाकून घेणार आहोत. ते तूप मिक्स करून घेणार आहोत. आता आपलं बेसन पीठ भाजत आलेलं आहे थोडं थोडं. आपण त्याला सोनेरी कलर असतोपर्यंत भाजून घ्यायचं आहे. पूर्ण गाठी मोडून घेऊया आपण. आता आपलं बेसन पीठ भाजून झालेलं आहे. आता हे आपण काढून घेऊया. आपण नंतर दुसरी बॅच भाजून घेणार आहोत बेसन पिठाची. आता आपण राहिलेलं बेसन पीठ परत भाजून घेणार आहोत. त्यासाठी अर्धी वाटी तूप टाकून घेतलेलं आहे. तूप थोडंसं मेल्ट झालं, जास्त पण नाही, तूप मेल्ट करून घ्यायचं. आता तूप मेल्ट झालेलं आहे. आपण त्याच्यामध्ये उरलेलं बेसन पीठ टाकून घेणार आहोत, ते भाजून घेणार आहोत. एकसारखं मिक्स करून घ्यायचं. आता आपण जे काजू बदाम घेतले ते कट करून घेणार आहोत. दोन मधून भाग करून घ्यायचे, जास्त नाही बारीक करायचं.
आणि बदाम बारीक करून घेणार आहोत. आता आपण हे वेलदोडे उकळीत कुटून घेणार आहोत. कुटून झाल्यानंतर पाहूया. मग अशी घेतलेली अर्धा किलो साखर मिक्सरवरती बारीक करून घेतली. थोडेसे काजूचे तुकडे करून घेतलेले आहेत, बदामाचे काप करून घेतलेले आहेत आणि वेलदोडे कुटून घेतलेले आहेत. आता आपण बेसन पीठ भाजून झाल्यानंतर ना पाहूया. आता आपण तूप टाकून बेसन पीठ छान लाल भाजून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण कट करून घेतलेला काजू बदाम, हे बदाम, वेलदोड्याची पूड बारीक करून घेतलेली आपण पिठी साखर जशी हवी आहे तशी घालायची आपण. आता आपण हे मिक्स करून घेणार आहोत. आता आपण त्याच्यात थोडंसं तूप गरम करून टाकून घेणार आहोत लाडू बांधण्यासाठी. आता आपण मिक्स करून लाडू बांधून घेणार आहोत. आता आपण असे लाडू बांधून घ्यायचे. लाडू बांधून झाल्यानंतर ही बेसन लाडूची रेसिपी तयार झालेली आहे.